Oh, baby, is the game over?
नमस्कार भावांनो, तुम्ही असले पिक्चर बघायला तयार आहे का जे तुमची रात्रीची झोप एकदम चोरून नेतील कायमचीच आणि तुमची स्वप्न एकदम भयानक करून टाकतील? नंबर 5चा पिक्चर आहे क्लॉन इन the cornfield. आता याच्यामध्ये स्टोरी दाखवलेली आहे क्वीनची. ती आपल्या वडिलांच्या बरोबर एका गावामध्ये जाते आणि त्या गावामध्ये असतोय एक जोकर. आता दिसायला जोकर असतोय, पण तो रक्तरंजित जोकर असतोय. त्याच्या हसऱ्या चेहऱ्यामागे एकदम मृत्यूचा सापळा असतोय. जे क्लॉनचे मित्र वगैरे असतात, तो सगळ्यांना त्यांचा मारामारी चालू होते आणि त्या एक एक करून सगळ्यांना मारून टाकतो. पण या खेळात कोण जगणार, कोणाचा बळी जाणार हे अजून कळायचं असतं. अखेर या भयानक खेळात वाचलेला एकमेव जीन कोणता, त्याला जर जाणून घ्यायचं असेल, याची कहाणी काय आहे, म्हणजे या गावाच्या मागचं रहस्य काय आहे हे जाणून घ्यायचं असेल तर हा पिक्चर तुम्ही नक्की बघा. यानंतरचा पिक्चर आहे पिगलेट, जो 2025मध्ये रिलीज झाला आहे. आता याच्यामध्ये स्टोरी दाखवलेली आहे जी केट नावाच्या मुलगीची. ती तिच्या बड्डेच्या दिवशी काय करते, आपल्या मित्रांच्या बरोबर जंगलामध्ये कॅम्पेनिंगसाठी जाते. पण जिथं कॅम्पेनिंगसाठी जाते तिथं राहत असतो एक पिगलेट नावाचा माणूस, जो असतो सिरियल किलर, जो कापाकापीमध्ये महामास्टर असतो. तो महाभयंकर कवट्या महाकालच असतो कापाकापीतला आणि त्याला कापायला लय आवडत असतं. मग तिथं जे रात्र होते, रात्र झाल्यानंतर ती त्यांची काळ रात्र ठरते. एक एक करून तो सगळ्यांना मारायला चालू करतो. आता त्या पिगलेटचं रहस्य काय आहे आणि शेवटी कोण वाचतं हे जाणून घ्यायसाठी तुम्हाला हा पिक्चर बघायला पाहिजे. मग लक्षात ठेवा, याच्यामध्ये कापाकापीची तुम्हाला अजिबात कमतरता जाणवणार नाही. यानंतरच्या पिक्चरचं नाव आहे इडन लेक. आता याच्यामध्ये एक कपल दाखवले, जी जोडी जाते मजा करायसाठी एका फार्म हाऊसवर आणि तिथं काय होतं, जात असताना ती काही मुलांच्या बरोबर त्यांची वादावादी होते आणि जे मुलांच्या बरोबर वादावादी होते त्याच्यानंतर जे काय होतं ना ते बघता तुमचा आत्मा थरथरेल असं. हा पिक्चर बघितल्यानंतर तुम्हाला अक्षरशः त्या पोरांची सुद्धा भीती वाटेल आणि पोरांचं म्हणजे काय अक्षरशः तुम्ही हे करायला लागाल, म्हणजे तिरस्कार करायला लागाल. पिक्चर एकदा अवश्य बघा, मस्ट वॉच आहे. यानंतरच्या पिक्चरचं नाव आहे अंटील डाऊन. आता हा याच्यामध्ये सस्पेन्स, हॉरर, मिस्ट्री, थ्रिलर सगळंच काय आहे. याच्यामध्ये एक मुलगी आहे, तिची बहीण एका मॉटेलमधून ती गायब झालेली असते. मग हिचे मित्र सगळे गोळा होतात आणि ते तिला शोधायला चालू करतात. जसं काय ते शोधायला त्या मॉटेलमध्ये जातात आणि त्या रूममध्ये सगळं जे इन्व्हेस्टिगेशन करायला सुरू करतात, तिथं त्यांना भेटतो एक सिरियल किलर. सिरियल किलर असा तसा नाही, यांच्या पाक चिंध्या करणारा, म्हणजे तुकडं तुकडं करणारा. आणि तो त्यांना मारतो पण, पण मारून झाल्यानंतर ते पुन्हा जिवंत होतात. आता ते पुन्हा जिवंत का होतात आणि त्याच्या मागचं रहस्य काय आहे, थोडं तुम्हाला टाईम ट्रॅव्हल पण बघायला मिळेल. पिक्चर मस्त आहे, सस्पेन्स, मिस्ट्री, थ्रिल या सगळ्यांनी परिपूर्ण असा आहे. एकदा अवश्य बघा. यानंतरच्या चित्रपटाचं नाव आहे वुल्फ क्रीक. आता याच्यामध्ये स्टोरी दाखवलेली आहे एका ग्रुपची. हा जो ग्रुप असतो तो ऑस्ट्रेलियाला वुल्फ क्रीक नावाच्या एका ठिकाणी टुरिस्ट म्हणून जातो. आता टुरिस्ट म्हणून गेल्यानंतर तिथं मजा करायची असते, पण त्या वुल्फ क्रीक या ठिकाणी एक असा माणूस असतो ज्याला टुरिस्ट आलेले अजिबात आवडत नसतात. मग तो काय करतो, जे काही टुरिस्ट तिथं येत असतात ना त्या सगळ्यांना एक एक करून तडपवून तडपवून मारत असतो. आता या सगळ्या टुरिस्टना तो मारतोय, यातले कोण जिवंत राहतात की काय करतात का हे त्याला मारतात, हे सगळं जाणून घेण्यासाठी तुम्हाला हा पिक्चर बघावा लागेल.